तिची बॉडी लँग्वेज वेगळं काहीतरी सांगते. ती तुमच्यापासून शारीरिकरित्या अंतर ठेवते. बोलताना हात किंवा पाय एकमेकांत गुंफून बसते. तिचा अस्वस्थतेचं लक्षण आहे. तिच्या हावभावात पूर्वीची ती मोकळीक राहिली नाही. हे सर्व संकेत आहेत की ती तुमच्यापासून भावनिकरित्या आणि शारीरिकरित्या दोन्ही प्रकारे दूर जात आहे. जेव्हा एखादी व्यक्ती नात्यात भावनिकरित्या गुंतलेली नसते तेव्हा तिचे डोळे आणि तिचे हावभाव खोटं बोलू शकत नाहीत. आणि मित्रांनो, शेवटी सर्वात महत्त्वाचं आणि निर्णायक मुद्दा, तुमची दहावी गोष्ट, तुमच्या अंतर्भावना. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत पाहिलेले हे सर्व संकेत तुमच्या आतल्या एका आवाजाला पुष्टी देतात. मित्रांनो, तुमच्या मनात वारंवार एक प्रश्न येत असतो, काहीतरी चुकीचं होतंय का? तुम्हाला ती पूर्वीसारखी सुरक्षित, आरामदायक वाटत नाहीये का? तुम्हाला तुमच्या नात्यातील सहजता हरवल्यासारखी वाटते का? तुमचा आतला आवाज तुम्हाला सतत एक इशारा देतो की काहीतरी बरोबर नाही आहे. जरी तुमच्याकडे कोणताही ठोस पुरावा नसला तरी तुमची अंतर्भावनाही अनेकदा योग्य दिशेकडे इशारा देते. ती तुमच्या सर्व अनुभवांना आणि निरीक्षणांचा एकत्रित परिणाम असते. त्यामुळे
काय आहेत ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याभोवतीच फिरत राहतात. तुम्ही त्यांच्यासोबत बसला असाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की संभाषणात फक्त त्यांचीच चर्चा असते. तुमचं आयुष्य, तुमची स्वप्न, तुमच्या समस्या, तुमच्या भावना याबद्दल त्यांना काहीच विचारायचं नसतं. आणि जर तुम्ही सांगायला लागलात तर ते मध्येच थांबवतात किंवा विषय बदलतात. तुम्ही कधी विचार केलाय का असं का होतं? यामागचं कारण हेच आहे की त्यांच्यासाठी फक्त तुम्ही श्रोता असता. त्यांना तुमच्याकडून सहानुभूती हवी असते, लक्ष वेधून घ्यायचं असतं आणि तुम्हाला काही देण्याची तयारी नसते. त्यांच्यासाठी तुम्ही एक श्रोता असता. पण जेव्हा तुमच्या भावनांचा प्रश्न येतो ना, तेव्हा मात्र चित्र पूर्ण वेगळं दिसतं. चला तर मग.